मी किती चांगली राहिली, मी काही बी केलं माझ्या सासूसाठी तरी माझी सासू खुशच होत नाही. मला चांगलं म्हणतच नाही, मला बोलतच राहते बोलतच राहते. काय म्हटलं मी माझ्या सासूला? काहीच नव्हतं म्हटलं, फक्त एवढं म्हटलं होतं आता बाई जेवण करून घ्या. हां, तर एवढं बोलायला लागते का लगे? एवढं बोलायला लागते? मी काही म्हणत नाही, काही बोलत नाही, याचा फायदा उचलला ताईनं, तर फायदा उचलला. काय करू मी, मला समजून नाही राहिलं कशी राहू त्याच्यासोबत, कसं खुश करू त्याले, कशा त्या खुश होतील. माया परीनं तर मी त्याला खुश ठेवायचा पूर्ण प्रयत्न करतो, सर्व करतो मी त्याच्यासाठी, पण माझी सासू मायापासून खुशच नाही होत तर काय करू मी, काय करू? <laughs> पहिले आता लय चांगलं राहत होत्या माझ्यासोबत, आता अचानक काय झालं काय माहीत आत्याला, आत्या मला रागच करू राहिला. हं हो ना हो, माबद्दल कोणा ना कोण आत्याची कानं भरून दिले, काही ना काही सांगितलं कोणा ना कोण आत्याला, चुगली केली माईवाली. पण कोण करीन माई चुगली? इथं तुम्ही कोणाला ओळखतही नाही. माय नवीन नवीन लग्न झालं, कोण ओळखते इथं मला, कोण करीन माई चुगली? पण आत्याची कानच भरून दिलेलं आहे कोणतरी, काही ना काही सांगितलं नाही तर पहिले पहिले चांगल्या राहत होत्या माझ्यासोबत, अचानक कशा काय बदलल्या त्या? आता मला माझ्या घरची, माझ्या आईची, बाबाची खूप आठवण येऊ राहिली, खूप आठवण येते मला. एकटी पडली मी, एकटी पडली आता. आता काय करू मी, कोणी नाही आहे माया, कोणी नाही आहे. कशी ते आनंदी येत होती, मला चांगलं वाटत होतं, हं माय मन लागून राहत होतं. आता आनंदी बी माघारी येणार नाही. आता बाई बोलल्या ना ताईले, आता त्याही नाही येतील. आता करू तर काय करू मी, माझ्या दुःख सांगू तर कोणाला सांगू, कोणासोबत शेअर करू मी? <laughs> मला असं वाटतं आता इथं नाही राहिले पाहिजे मी ना, इथं कोणी मला प्रेमच नाही करत तर काय थांबून इथं फायदा, काहून राहू मी इथं? मा बाबाला फोन करतो आणि चालली जातो मी.
कंचन, हे पाय काय आणलं मी त्यासाठी. माझ्या हातानं चहा बनवून आणला मी त्यासाठी. एक बार माझ्या हातचा चहा पिऊन पाय तू. तुला माहीत नाही, आमच्या घरी सगळ्याला माझ्या हातचा चहा आवडते. मी खूप चांगला चहा बनवतो, पिऊन पाय, माझी स्पेशालिटी आहे. कंचन बोल ना काही. अरे कंचन, हे काय अजून रडूच राहिली का तू? एवढं रडणं चांगलं नसते.
काय चांगलं नसते, रडणं चांगलं नसते. माय मूड खूप खराब आहे बरं, माझ्या संग बोलू नका तुम्ही.
म्हणून म्हटलं थोडासा माझ्या हातचा चहा पिऊन पाय, तुझे मूड एकदम चांगलं होऊन जाईल. पे चहा.
नाही, मला नाही प्यायचा.
कंचन, एवढा काय राग मानता आईचा? आई अशीच बोलते, पण आई मनाची चांगली आहे. माझी आई लय चांगली आहे मनाची. तू अजून समजलं नाही माझ्या आईले.
काय समजलं नाही म्हणजे तुमचं मनाचा मतलब काय?
अरे तू नवीन आहेस ना या घरात नाही, म्हणून म्हटलं तू आईला ओळखलं नाही अजून.
मी ना नाही ओळखलं तुमच्या आईला का तुमच्या आईनं नाही ओळखलं मला? मी कधीतरी तुमच्याजवळ म्हणतो तुमची आई अशी का तुमची आई तशी, तुमची आई अशी बोलली का तशी बोलली, पण तुमची आई अति करत आहे ना आता, अति करत आहे. मी काही करतो त्याच्याने तुमची आई खोटंच काढते. मी ना काही केलं तरी तुमची आई खुश नाही होत, मला बोलतेच बोलते बोलतेच बोलते. मी बी एक इंसान हो ना, मी किती दिवस सहन करणार, किती दिवस सहन करणार? मी लय सहन केलं, आता नाही होत माझ्या सहन. <laughs>
अरे कंचन कंचन, रडू नको रडू नको. मग तर चहा आणला मी बनवून, चहा पे, तुझं मूड चांगलं होऊन जाईल.
तो चहा आणि तुम्ही लवकर रूमच्या बाहेर निघा, लवकर निघा रूमच्या बाहेर सध्या.
अरे कंचन, मला माहीत होतं तुझं मूड खराब आहे म्हणून, म्हणून मी त्यासाठी चहा बनवून आणला. मी म्हटलं चहा पिशील तर तुझं मूड चांगलं होईल, आणि तू अशी बोलू राहिली.
बाबा तुम्ही लवकर सध्या तर रूमच्या बाहेर जा, माझ्या सध्या मूड चांगलं नाही आहे, मला कोणासंग बोलायचं नाही आहे. माझं मूड चांगलं झालं की मी ऑटोमॅटिक तुमच्यासंग बोलन. पहिले जा तुम्ही जा, एकटं सोडा मला, एकटं सोडा लवकर. तुम्ही जाता का मी जाऊ?
अरे कंचन कंचन तू लय राग आलेला आहे, लय रागात आहेस तू. ठीक आहे ठीक आहे, मी इथं चहा ठेवून देतो, तू चहा पिऊन घेशील. मी जातो मी जातो रूमच्या बाहेर जातो, पिऊन घेशील पण चहा. कंचन इथं टेबलवर ठेवलेला आहे चहा, पिऊन घेशील.
जा लवकर तुम्ही, एकटं सोडा मला, एकटं सोडा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. करू तर काय करू काही समजून नाही राहिलं मला. आईले समजून सांगू का इले समजून सांगू का कोणाला समजून सांगू, काही समजून नाही राहिलं मला. ह्या दोघी सासून्याच्या चक्करमध्ये पागल होऊन जाईन मी, या घरात पागल होऊन जाईन. इकडे गेलं तर आई बोलते, इकडे आलो तर बायको बोलते. करू तर काय करू मी?
कोणी नाही आहे या घरात मी माय, <laughs> कोणी नाही आहे माय, कोण नाही समजत मला, कोण नाही समजत. तुम्हाला माहीत आहे का माय बाई, रंजनाबाईच्या घरात सुभद्राबाईनं भांडणं लावले ना सासूनाईमध्ये, माहीत आहे का तुम्हाला? खरंच का हो? सुभद्रानं भांडणं लावले का हो? मी गेली होती बाई रंजनाबाईची तब्येत पाहिले सुभद्राबाईसोबत. हां माय, मी गेली रंजनाबाईची तब्येत गिब्येत पाहिली बाई आम्ही ना. आणि मग काय सांगू तुले, रंजनाबाईसोबत सुभद्राबाई चुगल्या करायला लागली. सुनील असं ठेवायचं, सुनील तसं करायचं. ते मैत्रिणी आल्या होत्या तिच्या, तर म्हणे मैत्रिणी उद्याच्या म्हणे बायकोता तसं तसं. हां माय भांडणं लावून दिले रे बापा, मारे भांडणं लावून दिले त्या रंजनाबाईच्या घरात त्या सुभद्राबाईनं. माय बाई हो हो का हो, खरी बोलली का तू? मग नाही तर काय माय बाई, मी काय खोटं बोलू बापा, मला काय भेटेन खोटं बोलू? नाही नाही खरी बोलत असेल तू. आहे ते सुभद्री तशीच आहे, ते भांडणं लावीच आहे ते. माय बाई आम्ही दोघी सासूनामध्ये किती भांडणं लावते माहिती ना, मारे भांडणं लावून दिले ते बाई आमच्या घरी तर. मा सासूले काय सांगितलं काय नाही त्या सुभद्रानं. माझी सासू माय बाई घरी आल्यावर धूम भांडणं करत होती, माय मासोबत धूम भांडणं करत होती. तू असंच कोण म्हटलं म्हणे, तू तसंच कोण म्हटलं म्हणे. माय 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 मग मला माहीत पडलं बाई ती सुभद्री कशी आहे तर. मग मी दोन हात दूरच राहतो बापा त्या बाईच्या, दोन हात दूर दूरच राहिले पुरते. मग नाही तर काय नाही, अशा बाईच्या दूरच राहिले पुरते. मी तर बोलतच नाही रे बापा त्या बाईसोबत. काय बोला बापा त्या बाईसोबत आपण, फक्त कामाशी काम. मग कुठे गेली ती बाई, जेवण झालं का? हो झालं जेवण, बस एवढंच बोलणं त्या बाईसोबत. आपण काही शिल्लक ना गाव काही बोलत नाही बापा. मला माहीत आहे बापा, लहरकात आहे बापा ते, लहरकात बाई आहे. कधी काय म्हणेन आणि काय नाही काही सांगता नाही, तिचा काही नेम नाही बापा. आणि नाही बाई, भांडगोळी तर एक नंबर आहे बापा, एक नंबर भांडगोळी आहे. मग नाही तर काय नाही, लहान भांडगोळी आहे ती. म्हणून तर तिची सून टिकली नाही तिच्याजवळ. मग आता दुसऱ्याच्या सुनी टिकून नाही देत, तिची सून नाही टिकली तिच्याजवळ नाही का. म्हणूनच तर त्या रंजनाबाईच्या घरात भांडण लावून दिलं ना दोघी सासूनामध्ये. मग नाही तर काय नाही, सोबत नाही पण असं सुभद्राचं नवीन नवीन सूनवायरी आहे तिची, नवीनच सून आहे ते. आणि काही हिला शोभलं का सुभद्रीले? तू काऊन नाही बोलली वा, तुझ्यासमोर बोलली ते तर. कोण म्हणीन नाही बे त्या बाईले, कोण भांडणं करीन बापा तिच्यासोबत, ऐकते का ते? मा हरकत बाई आहे. मग नाही तर काय, बरोबर बोलत आहे माहिती गीता. कोण नांदी लागेन बाबा त्या बाईच्या? गीतानं सांगितलं होतं मला. मग शांताबाईला कोण नाही सांगितलं तुम्ही ना? सांगितलं होतं नाही, शांताबाईला सांगितलं होतं मी ना, आजच सांगितलं. मग काय माहिती शांताबाई? शांताबाईला तर ल राग आला होता माय, ल राग आला होता. मग राग राग गेली बापा त्या रंजनाच्या घरी. आता काय माहीत काय झालं आणि काय नाही तर. मी ना सांगितलं माय बे शांताबाईले, तर सुभद्राबाईला सांगसान नका म्हटलं बापा, माणसान गीतं की गीतानं सांगितलं म्हणून, नाही ते येईन बापा म्हटलं तेच माघारी दळ दळ भांडण करायले. मग नाही तर काय माय, मी बी होती तिथं सांगितलं तेव्हा. मी म्हटलं बापा माय बी नाव नका सांगसान, नाही ते येईन म्हटलं बापा ते माघारी भांडण करायले. तुम्हाला तर माहिती आहे म्हटलं मग मानोरा कसा आहे तर पेल खायला राहते म्हटलं बापा, हां माझ संग भांडण करीन म्हटलं. कोण भांडण करीन अजून कोण मानोरा?
काऊन भांडण करीन? सुभद्रा मला बोलीन तर मानावर ऐकीन नाही का? मग मला बोलीन नाही का, तू ना काय रे केलं शांताबाईसोबत चुगल्या, तुले कोण म्हणतात गवचे कामं करायला? पहिलेच तर मानोरा खतरनाक आहे, माहिती आहे ना बापा तुम्हाला. मग नाही तर काय बाई, त्या सुभद्राच्या कोण नांदी लागेन हो माय. शांताबाईला कानोकान सांगून दिलं, आमच्या दोघीचं नाव नका येऊ दे म्हटलं बापा.
हो व गीता, हो व कमला, तुमच्या दोघीचं नाव नाही येऊ देत मी, नाव नाही येऊ देत, टेन्शन नका घेऊ तुम्ही. सुभद्राले तुमचं नाव नाही सांगत मी. पण ही गोष्ट भुलू नका, ही गोष्ट आठवून ठेवा तुम्ही. आज सुभद्राबाईनं रंजनाबाईच्या घरात भांडण लावलं, उद्या सुभद्राबाई तुमच्या घरात बी भांडण लावू शकते. आज रंजनाबाईवर पाळी आहे, उद्या तुमच्यावर येऊ शकते. का हो सुशीला, त्या घरी बी सून आहे ना?
हो शांताबाई.
आणि त्या सुनीले सुभद्राबाईनं बैकून दिलं त्या खिलाफ तर हां, तुझी सासू अशी, तुझी सासू तशी, हां मग काय करशील? तुझ्या घरात भांडणं लागले तर काय करशील? मग काय करशील तू? तेव्हा बी अशीच म्हणशील का की माझ्या नाव नका सांगू सुभद्राले? तेव्हाही भेशील तू सुभद्राले, तरी बी बोलशील नाही का तिले?
शांताबाई.
काही शांताबाई गिंताबाई नाही. तुम्ही सारे लोक स्वार्थी आहे. तुम्हाला वाटते आमच्या घरात भांडणं लागेल नाही आहे, आम्ही चांगला आहो, आमचं चांगलं आहे तर सर्व चांगलं आहे, दुसऱ्याच्या घरात काही बी होणार कोणाला काय करावं लागते? तुमचं असं काम आहे म्हटलं, आग लगे बस्ती में अपन रो मस्ती में. का हो गीता, का हो कमला, तुम्ही दोघी मला म्हणू राहिल्या होत्या की सुभद्राबाईला सांगसान नका की सुभद्राबाईच्या बाऱ्यात आम्ही ना तुम्हाला सांगितलं म्हणून, नाही तर मग सुभद्राबाई आमच्या नवऱ्याला सांगून देईन की आम्ही ना शांताबाईसोबत सुभद्राबाईची चुगली केली. जर तुमच्या नवऱ्याजवळ सुभद्राबाईनं तुमची चुगली केली तर मग मग कसं होईल? याची काय गॅरंटी आहे की सुभद्राबाई तुमच्या नवऱ्याजवळ तुमच्या चुगल्या नाही करीन म्हणून? आणि जर अदा कदाचित केल्या तर मग तुमच्या घरात भांडणं नाही होती नाही ना? मग नाही होतील भांडणं. का सुशीला, तू या सुनीले, तुया पोराले तुया बारात बैकून दिलं आणि चुगल्या सांगितल्या तर मग मग तुझ्या घरात भांडण नाही होईल का? तुम्हाला कसं वाटते माहीत आहे का? मग भांडण चालू आहे, दुसऱ्याच्या घरात भांडण चालू आहे, आपण तर आपल्या घरात चांगला आहो ना. पण याची काय गॅरंटी की तुमच्या घरात भांडण नाही होईल म्हणून? तुमच्या घरात बी भांडण होऊ शकते. आज त्याच्यावर जी परिस्थिती आली ते उद्या तुमच्यावर बी ती परिस्थिती येऊ शकते, ही गोष्ट तुम्ही भुलू नका. आणि तुम्ही सगळ्यांनी भेता बाई सुभद्रा पहिले, पण मी शांताबाई एकटी एकटीच काफी आहो म्हटलं मी, मी नाही भेट तिले, हां मी नाही भेट, मी तर आज तिची सटकच काढून राहतो. शांताबाई एकदम बरोबर बोलली तू, एकदम बरोबर बोलली. सुभद्राबाईले आपण चांगला धडा शिकवायला पाहिजे, चांगला धडा शिकवायला पाहिजे. ह्या येतील नाही येतील त्यासोबत, मी येतो त्यासोबत, चाल एकटी नको जाऊ. नाही हो कोणाची गरज नाही, मी एकटीच काफी आहो तिच्यासाठी. नाही नाही शांताबाई चाल मी बी येतो, यायचं काही घेणं नाही मला, ह्या भेट राहतील तिले, यायले भेट राहा म्हणा सुभद्राबाईले, मी येतो त्यासोबत. काय करन ते, काय करन, चुगल्याच करन, माझ्या सासूजवळ माझी चुगली सांगन, माझी सासू मासंग भांडण करन, दुसरं काय होईन? तिने याच्या पहिले बी केलेलं आहे ना, तिला कुठं ना कुठं आपण ना मुकं करायला पाहिजे, तिच्याबद्दल चांगलं ॲक्शन घ्यायला पाहिजे आपण काही ना काही.
शांताबाई माफ करून द्या आम्हाला, आम्ही थोड्या वेळासाठी स्वार्थी झालो होतो, मी हे भुलूनच गेलो होतो. आज ताईच्या घरात भांडण लावले सुभद्राबाईंना, उद्या आमच्या बी घरात लावू शकते. ती तर हे भुलूनच गेली होती. आज रंजनाबाईला तिच्या सुनीबद्दल तिनं बैकून दिलं, ताईच्या घरात भांडणं लावून दिले, उद्या मा सुनीला माबद्दल बैकून देऊ शकते, मा घरात भांडणं लावू शकते. शांताबाई तू टेन्शन नको घेऊ, आम्ही बी येतो तिघी त्यासोबत. त्या सुभद्राबाईला चांगला आपण धडा शिकू. चल.
तुम्ही तिघी नाही बी आल्या ना तर चालते, मी एकटीच कापी आहे म्हटलं, शांताबाई एकटीच कापी आहे तिच्यासाठी.
शांताबाई माफ करून दे ना, माफ करून दे आम्हाला, आम्ही काही वेळेसाठी स्वार्थी झालो होतो. हो शांताबाई चल, आम्ही बी येतो त्यासोबत. जर तिला कोणी म्हटलं नाही, काही बोललं नाही, काही नाही, ते तर असंच चालू ठेवीन तिचं वालं, हिची चुगली तिच्याजवळ, तिची चुगली हिच्याजवळ, हिच्याजवळ काही म्हणणार, तिच्याजवळ काही म्हणणार, ते तर सुधरेनच नाही मग. चल आम्ही येतो त्यासोबत.
हम्म, आता झाली ना गोष्ट, चला लवकर चला सुभद्राबाईची तर जाऊ आणि सुभद्राबाईची चांगली पिटाई करू आपण.
हो चाल शांताबाई, माघरून बेलनं घेऊन येतो मी. हो शांताबाई, आणि माघरची मोगरी घेतो म्हटलं मी, मोगरीन चांगले कडाके मारतो तिले.
काही नाही हो, बेन्ना आणि मोगरी काही गरज नाही यायची, मग हातच काफी आहे म्हटलं तिच्यासाठी. चला फक्त तुम्ही माझ्यासोबत सोबत.
हो शांताबाई चल, आता नाही भेट मी तिला, आता नाही भेट.
चला हो बाया चला चला जाऊ सुभद्राबाईच्या घरी
आणि शिकू तिला चांगला सबक.
का हो बाई, मी मोबाईलमध्ये चांगली दिसाली ना? हां चांगली दिसत ना तुला?
हो ना हो माय, मस्त दिसत आहे तू.
आज मी सुंदर दिसाले, सुंदर नाही दिसेन का? बरोबर दिसू राहिली ना मी?
हो बाई ना, दिसायला तर मस्त आहे तू, मस्त दिसाली. पण पांढऱ्या केसाचं कर बाई काही, हा डागी लावून जाय ना माय, डागी लावून जाय ना केसाले.
बाई मी तशी सुंदर दिसतो म्हटलं, नॅचरल ब्युटी म्हणतात त्याले, नॅचरल ब्युटी.
नाही बाई तशी लय सादरी दिसतो तू, पण पांढऱ्या केसानं पुरी फॅशन जाते म्हटलं, फॅशन चालली जाते पुरी. म्हणून नाही बाई थोडी डागी लावून जाय ना केसाले, मग चांगली दिसतं तू.
पण तशी सादरी नाही दिसत का मी?
नाही बाई दिसतं लय सादरी तू तशी, पण थोडी डागी लावली ना तर अजून सादरी दिसशील, मग म्हटलं डाय लावशील डोक्याले.
बरं बरं माय बाई, आता तू म्हणूच राहिली तर आता आणतो ना, जातो दुकानात नाही आणतो एक डाय आणि लावतो माय बाई, करतो काय भोर केस.
तशीच तर माझी बहीण किती सादरी दिसते बाप्पा, नजर नाही लागू बाप्पा कोणाची. डाय लावल्यावर मग किती सादरी दिसशील बाई तू, लय सादरी दिसशील, हिरणसारखी दिसशील म्हटलं, हिरणसारखी.
<laughs> हा का खरंच हिरोईनसारखी दिसेन का? आणि जा लागेन बाई मग दुकानात नाही आणा लागेन डाय एक, आजच लावतो मग. नाही सोड माय बाई, तू काऊन एवढी बारीक दिसू राहिली मला? फोनमध्येच बारीक दिसते का तशी बारीक झाली माय बाई एवढी?
नाही हो माय बाई, बारीकच झाली मी, बारीकच झाली.
हम्म, काही खात पीत नाही वाटते तू, देत नाही वाटते सून काही खा प्याले नाही?
नाही हो बाई, काही खायचं मनच नाही होत म्हटलं, काही साधऱ्या भाज्या नाही बनवत ते, काही नाही बनवत साधरा स्वयंपाक.
भाज्या साध्या नाही बनवत तर काही दुसरं बनवायला लाज जाय नवायचं, तुला जे आवडते ते.
काय जे करते हो माय काही ते, काही कामधंदे नाही करत ते, भाकर भाजी थप्पी लावून ठेवते, भाकर भाजी थापून ठेवते फक्त आणि बस, आणि झाडू मारला की झालं, आणि ते मोबाईल घेऊन बसून राहते माय बाई. काय काय आहे त्या मोबाईलमध्ये तिचं, तर मोबाईल घेऊन बसून राहते दिवसभर. आणि नवऱ्याचा याचा टाइम झाला की टिमिक टिमिक कामं करायला चालू करते. नवऱ्याला ते कामातच दिसली पाहिजे असं वाटते तिले, तिला असं वाटलं पाहिजे माई माय बसून राहते आणि माझी बायको पा किती कामं करते घरातले. नवऱ्याचा याचा टाइम झाला की टिमिक टिमिक कामं करायला लागते माय बाई मग.
चालाक आहे ना ते, चांगलीच चालाक आहे ना ते सून. तुला तर तेव्हाच सांगितलं होतं मी ना, लग्नातच सांगितलं होतं, मी ओळखून घेतलं होतं तिला तेव्हाच. म्हटलं होतं बाई तू सून लय चालाक आहे म्हटलं माय, हे पोरगी लय चालाक आहे, ध्यान ठेवशील. तुला माय खोटं वाटलं होतं, तुला ऐकलं नाही माया, तुला तेव्हाच सांगितलं होतं मी ना की लय चालाक आहे म्हणून.
हो बाई सुभद्रा बरोबर बोलली होती तू, बरोबर बोलली होती.
काय नाही बे, आतापासूनच काबूमध्ये ठेवावं लागते म्हटलं, तिला वळण लावावं लागते. हां, आणि तू जर तिला काबूमध्ये नाही ठेवशील, तिला वळण नाही लावशील तर मग नाचीन तुझ्या डोक्यावर चढून. माही सून घेऊन घे ना, आणि कशी आहे तर आपल्या नवऱ्याला घेऊन कशाला निघून गेली पटकन. बाई मावर भीतत आहे म्हणून तुला सांगत आहो, जास्त ऐकायचं नाही तिचं. हां ऐकायचं नाही
बाई ते तर तिला तसं वाटते की मग तिला कामं करू लागले पाहिजे घरातले. हा मला कामं करायला लावते ते, तिला वाटते की मग बस म्हणते आता लसूण शिलून द्या, आता कांदा चिरून द्या, आता बसलाय पालक तोडून द्या. माय बाई बसेल दिसली की बस आणत राहते भाजीचा चिरचार करायला, तर कधी लसूण शिलाले म्हणते आता बस का बसला एवढं काम करून द्या अशी म्हणते मला.
म्हटलं होतं ना तुले, म्हटलं होतं मी ना एकाही कामाला हात नको लावशील म्हणून म्हटलं होतं का नाही? आज भाजीचं चिरचार करायला लावते, उद्या म्हणेन आता मी पोळ्या टाकतो कणिक लागून द्या, आता बसेल असता तुम्ही तेवढे कपडे धुवून टाका, भांडे घासून टाका. हां आयडियन तुला कामाला लावून ते तिची चालाकी तुला नाही समजू राहिली, समजून नाही राहिली तुले. काही मदत करायची गरज नाही, कर म्हणा कामं. तू याच्या पहिले मीनच केले म्हणा पुरे घरातले कामं, आता तू आली तर तू कर म्हणा. सून कासाठी केली म्हणा मी ना.
नाही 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 मा तिथं बाई येते चालली जाईन मग घर सोडून.
कायची जाते वते, काय तिच्या घरी खायची सोय आहे का? कायची जाते ते, काही नाही जात. तिला माहित आहे ना इथं खूप आराम आहे म्हणून. हां हा आराम सोडून एवढा ऐशो आराम सोडून जाते का ते?
काही जात नाही ते. तिनं तुमचे स्वभाव ओळखून घेतले, तिला वाटले गरीब आहेत. हां, यायले जसं आपण म्हटले तसे करतात, जसं नाचवलं तसे नाचतात. तुला नाचू राहिली ते, तुला नाही समजू राहिलं, लय बोली असतो, नाही समजत तुले. एक कामाला हात नाही लावायचा. हां, तू कर म्हणा, काही म्हटलं तर म्हणा नाही मी नाही करत म्हणा, तू कर म्हणा.
बाई एक एक गोष्ट सांग का बाई तुले, मन लागते माझ्या घरात नाही भांडण व्हायचा भेव. हा भांडणाचा मन लागते लय मोठा भेव, तुला तर माहित आहे माय बाई. त्या भांडणाच्या धाकानं म्हणतो दे माय बाई बसेल सावतो देतो तुला, चिरसार करून शिवसार करून देतो म्हटलं दे बापा.
माय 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 इथंच तर गलती होती मग तुझी, इथंच गलती होती. काय गरज आहे तुला कामधंदे करू लागायची, काय गरज आहे? माय खूप चिकत आहे ते तुझी, खूप चिकू राहिली, तुला नाही समजू राहिलं.
मग काय करू बाई मी, काय करू सांग आता तू.
मी तुला एक आयडिया सांगतो मस्त, कान देऊन ऐक.
नाही नाही कोणती आयडिया?
ऐक तर खरी माय बाई माया, आपलं चहा पाणी प्यायचं, अंग तोंड धुवायचं आणि चाललं जायचं आपल्या एखाद्या मैत्रिणीच्या इथं बसाले. आणि डायरेक्ट घरी कधी यायचं माहिती आहे का? जेवाच्या टायमाले. बस जेवाचा टाईम झाला की यायचं, जेवण करायचं आणि ताट सोडून द्यायचं आणि तसंच चाललं जायचं. तू घरातच नाही दिसशील तर कोणाला कामं सांगेन ते, कोणाला सांगेन कामं सांग मग. सगळे कामं तिच्या उरावर सोडून चाललं जायचं आपल्या एखाद्या मैत्रिणीच्या इथं बसाले. आहे ना आता सून घरी कामं करायले, तू घरात नाही दिसतं बसेल म्हणून तुला कामं सांगते ते. तू तिला घरीच नाही दिसली तर कोणाला कामं सांगेन ते, कोणाला सांगेन कामं? म्हणून तुला म्हणतो चहा पाणी प्यायचं, आपलं अंग तोंड धुवायचं आणि चाललं जायचं बाहेर घुमायला एखाद्या मैत्रिणीच्या इथं बसा उठाले. मी तसेच करू माय बाई, अंग तोंड धुवू मस्त आणि आपलं चहा पाणी पिलं की चाललं जायचं एखाद्या मैत्रिणीच्या इथं. मग तिथं बसून राहायचं, गप्पा गोष्टी करायच्या, मग जेवाच्या टायमाला घरी यायचं, जेवण करायचं आणि डबल चाललं जायचं. मग कोणाला सांगेन कामं? हां, आपण घरीच नाही राहतो काय काम सांगेन ते? आणि तुलाही सांगत हो बाई मी तसंच करायचं. नाही बाई तू तिला घरीच बसेल दिसता म्हणून ते तुला कामं सांगते. डोळ्यात येतं तू तिच्या बसेल राहतं घरी तर तिला वाटते मी कामं धंदे करू राहिली घरातले पुरे आणि माझी सासू मस्त इथं आरामात बसेल आहे तर हिला कसं काम सांगावं, तर मग तुला ते काम सांगून देते, असं आहे ना. या बाया मोठ्या बदमाश असतात ना, सासू बसेल दिसली की त्याला गमतच नाही, त्याला वाटते माझी सासू कामातच दिसली पाहिजे, मी काम करतो तसं माझ्या सासूने काम केलं पाहिजे असं वाटते ना त्याला. मग तू अशी करत जाय ना.
नाही बाई असं वाटते जाऊ दे बापा, हा, बसल्या बसल्या करून त्या कामं असं वाटते माय बाई मला.
अवा ते बसल्या बसल्या काम करायची गोष्ट नाही आहे. आज तुला बसल्या बसल्या ते भाजीचं चिरायला लावू राहिली, लसूण शिलायला लावू राहिली, कांदा चिरायला लावू राहिली. हां, नंतर मग मोठे कामं सांगा म्हणे की कपडे धुवून घ्या, भांडे घासून घ्या, कधी कधी मग स्वयंपाक बी करून घ्या. मग ते जशी म्हणून तशी करशील का तू, तशी करशील का?
नाही हो माय बाई.
नाही ना मग मी जे सांगितलं ते चुपचाप ना करतो तर फायद्यात राहशील. आता माय बाई थोडी स्वतःच्या इकडे ध्यान देत जा बाई तू. हां, पायभर किती झटकली किती झटकली हो माय तू.
बाई अशीच चालत आहे नाही पहिल्यापासून.
अच्छा माय बाई पहिले एवढी बारीक थोडी नव्हती, आता जास्तच बारीक झाली. हात पीत जाय आणि तिच्या हातच्या भाज्या नाही येत ना तुला सांगतो मी, तिला भाजी गिजी बनवू देत जाय, हा सरायला जीव देत जाय. मग आपल्यासाठी आपल्या पुरती मस्त एवढीशी चटकमटक भाजी बनवत जाय, कायची बियन खाऊन घेत जाय आणि तिच्या नांदी काही लागत नको जाऊ. आणि खबरदार तिला घरातल्या कामात मदत केली तर तू ना मग खूप चिकून घेईन ते. मग तिला वाटेन करते माझी सासू, करते माझी सासू, काही गरज नाही घरातले कामधंदे करायचे, काही गरज नाही आहे. माय ॲक्शन ना बाई तू तर फायद्यात राहशील, हमेशा फायद्यात राहशील म्हटलं.
अजून झालंच नाही का बोलणं?
काय हो बाबा सध्याच तर घेतला मी ना फोन हातात नाही. हां, आता सध्याच मग बहिणी संग बोलणं चालू केलं मी ना.
सुभद्रा काय बोलू राहिली? एक घंटापासून बोलू राहिली त्या बहिणीसोबत तू.
आता तुम्ही घडी लावून माझा टाईम बी पाहता का मी माझ्या बहिणीसोबत किती वेळ बोलतो आणि किती वेळ नाही तर?
कोण आहे बाई, भाऊजी आहे का?
हां तेच आहेत.
कोणा त्या बहिणीचा फोन आहे का?
हो तिचा फोन आहे. काय झालं तर?
बाई सुशीला, त्या बहिणीचं काही ऐकू नको बाई, ऐकू नको त्या बहिणीचं. तू बहीण काही बडबड करता येते, तिचं ऐकायचं काही गरज नाही म्हटलं. जर तिचं ऐकशील तर घरात भांडणं होतील तुमच्या.
काय म्हणत आहे हो बाई बुवा?
चुप बसा ना टाकल्या होण्याच्या हो, चुप बसा ना, थांबा ना.
ऐकू नको त्या बहिणीचं काहीच.
बाई काय झालं, भाऊजी काय म्हणताय?
काही नाही वा, हमेशा असं किरकिर किरकिर लावलं ताई ना.
मी ना काय किरकिर लावलं? मी काय म्हणून राहिलो, तू बोलणं झालं असं तू मोबाईल दे मला, दे लवकर मोबाईल.
तुम्हाला कोणतं काम आहे? मोबाईल काय पाहिजे तुम्हाला? आणि काय गरज आहे मोबाईलाची?
काय गरज आहे म्हणजे? मी चाललो वावरात नाही.
वावरात चालायचं मोबाईल काय पाहिजे बाप्पा?
कधी काम पडते, कोणाला फोन लावायचा असते, काही असते, काही काम पडते.
पण मग बहिणीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलू राहिली मी.
मी वावरातून आल्यावर बोलशील तुझ्यासोबत, आता दे माझा मोबाईल.
हे माणूस बी मोठं टाकेल आहे बाप्पा, लय टाकेल आहे माणूस. ह्या बुडग्याले जर मी फोनवर बोलताना दिसली ना मग बहिणीसोबत तर ह्या माणसाला मोठा दाड आहे. हां, कधी फोनवर बोलत असले की यायले काही ना काही काम असतेच मोबाईलसोबत, बोलूच नाही देत मग बहिणीसोबत मला.
दे बरं लवकर मोबाईल, मला पटकन वावरात जायचं आहे. मी वावरातून आलं की मग घेशील मोबाईल, मग बोलशील किती बोलायचं आहे तर.
बाप्पा तुम्हाला वाटतं मला काही कामच नाही आहे. आज तुम्ही वावरातून आले की मग मला घरचे कामं नाही राहत का? स्वयंपाक पाणी हे ते काय बोलणं होते मग? आताच टाईम आहे थोडासा माझं. जा ना तुम्ही वावरात नाही जा, मी येतो मागून मोबाईल घेऊन. आता मग बहिणीसंग बोलली मी तर बोलू द्या मला. काय होते एक दिवस बिना मोबाईलचे गेले तर पाहिजेच का मोबाईल?
बाई कुठं चालली बा, काय म्हणत आहे?
काही नाही, ते चालले वावरात नाही, त्याच्यामध्ये मोबाईल पाहिजे म्हणते, मोबाईल दे म्हणते.
बरं बरं बाई, देऊन दे बॉले, देऊन दे फोन, मग मी तुला संध्याकाळी फोन करेन.
काय काम आहे यायले मोबाईलचा, राहू दे ना.
काम असून भाऊजीले देऊन दे, देऊन दे.
बरं माय, तू म्हणतो तर देतो. घ्या बाप्पा मोबाईल, लय मोबाईलमध्ये जीव आहे तुमच्या तुमचा आला. घ्या बाप्पा घ्या. थोडी काय मी बहिणीसंग फोन बोलत बसली तर आली यायची जीवात आली.
हो बाई सुशीला, त्या बहिणीच्या काही गोष्टी ऐकत नको जाऊ बाई तू. तुझी बहीण कधी चांगलं नाही बोलत, भांडणं लावायचीच गोष्टी करते, काही ऐकत नको जाऊ तिचं.
हो माहिती माय काय ऐकत जाऊ, या टाकल्या बुड्याचं ऐकत जाय तू. जाणव टाकल्या वानाच्या हो इथून काय बोलू राहिले, ऐकत नका जाऊ म्हणता. मा बहिणीला सांगू राहिले मा बाऱ्या. सुभद्रे, ओ सुभद्रे, निघो घराच्या बाहेर. आता नाही बे, कोण आला आता मागं? काय आवाज देऊ राहिला असं?
बाय बाई, कोण आला तर फोन ठेवतो मग मी.
हो नाही बाई, ठेव फोन. या माणसाला फोन द्यायचा आहे आणि कोणतरी बोलवाली आलं मला, पाय तो कोण आला तर. आणि माय बाई, ज्या ज्या गोष्टी मी तुला सांगितलेल्या आहे समजून त्या ध्यानात ठेवशील म्हटलं आणि तसंच करशील. हां
हो हो बाई ठीक आहे ना, तुम्ही जे सांगितलं ना ते बरोबर ध्यानात ठेवलं मी ना, तसंच करीन.
बरं ठेवतो मग फोन.
हो बाई ठेव.
सुभद्रे तू बाहेर येतं का मी येऊन दार? आता माय बाई एवढा आवाज कोण देऊ राहिला मला? हा आवाज तर मला शांतीच वाटू राहिला, शांती आली वाटते. माय बाई इले काय काम आहे माझ्यासोबत?
काही केलं का तू डबल?
डबल काही केलं का म्हणजे?
नाही, कोणाच्या चुगल्या गिगल्या केल्या का तू ना? काही कोण्या बाईला बोलली गेली का तू?
हा बापा काही बोलू नका, मी काय कोणाला काही म्हणू हो बापा, मला काय करावं लागतं कोणाचं काही. सुभद्रे तू बाहेर येतं का मी येऊ अंदर? आली हो माय बाई आली, थांब. काय म्हणते न काय नाही आता हे.
जा लवकर पाय शांताबाई काय म्हणताय तर. शांताबाई चांगलीच रागात दिसत आहे मला.
येऊ राहिली हो माय बाई, येऊ राहिली. एवढी काय वगारू राहिली, लोक सुखानं फोनवर बोलू नाही देत मला. काय झालं हो शांते, एवढ्यानं काय वगारू राहिली माझ्या घरी येऊन? सांगतो हो तुले काय झालं तर सांगतो, थांब.